नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे अशी की 2 दिवसापूर्वी पोलीस भरतीचा GR प्रदर्शित झालेला आहे आणि तो GR तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे. राईट, आपण त्याबद्दलच चर्चा करतोय की महाराष्ट्र पोलीस भरती 2023, बरं का, इथे 2023 लिहिलं आहे, 2023. त्याच्या मागचं कारण असं की ही जी भरती किंवा हा जो GR आलेला आहे तो 2022-23चा आहे बरं का. त्यामुळे 2024 जरी सुरू झालेला असेल तरी त्या भरतीला 2023चीच भरती म्हणता येईल. तर या भरतीमध्ये एकूण 17,471 इतक्या जागांविषयी तो GR प्रदर्शित झालेला आहे, राईट. आणि तो तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचलेला असेलच डेफिनेटली. मला या सेशनमध्ये म्हणजे या यूट्यूबच्या लेक्चरमध्ये फक्त त्यावर विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासोबत डिस्कस करायचे आहेत, तुमच्यासोबत चर्चा करायची आहे मला की महत्त्वाचे प्रश्न काय काय तयार झाले. GR आल्यानंतर खूप विद्यार्थ्यांनी मला कॉल केला, फोन केला, वेगवेगळे चित्र विचित्र प्रश्न त्यांनी मला विचारले. तर त्याच आणि ते मला हे सुद्धा बोलले की या प्रश्नांवर सर व्हिडिओ तयार करा, तर त्यांच्याच प्रश्नांवर मी व्हिडिओ तयार करतोय. तर आपला हा जो चर्चासत्र आहे बरं का, मी तुम्हाला असं काही विशेष दुसरं काही सांगणार नाही की महाराष्ट्र पोलीस भरती हा जो GR आलेला आहे ज्यामध्ये 17,471 जागा आहेत, त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मनात काय काय वेगवेगळे प्रश्न तयार झालेले आहेत त्याला आपल्याला बघायचे आहेत. असे 7-8 प्रश्न आहेत बरं का, 7 किंवा 8 प्रश्न कदाचित मी इथे लिहिलेले आहेत, त्या सर्व प्रश्नांना आपल्याला डिस्कस करायचं. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे असा प्रश्न तर नंतर घेऊया. सर्वात पहिले बघा की टोटल जागा त्यांनी सांगितले आहेत 17,471 बरं का, 17,471. इनफॅक्ट या खूप कमी जागा आहेत, या खूप कमी जागा आहेत. जसं 6-8 महिन्यापूर्वी असं डिरेक्टली घोषित करण्यात आलं होतं की 98,000 रिक्त स्थानांची भरती करायची आहे आणि काही दिवसांपूर्वी असंही म्हणण्यात आलं होतं की टप्प्याटप्प्यांमध्ये आपण त्याला भरती करूया. तर पहिला टप्पा कमीत कमी 25,000चा यायला पाहिजे होता, तर 17,471 जरी या GR मध्ये तुम्हाला जागा दिसत असतील तरी मी डेफिनेटली शुअर अँड 100% सांगतोय की जोपर्यंत ॲड येईल ना तर या 17,471 या जागांमध्ये वाढ केलेली आहे, वाढ झालेली असेल बरं का. शुअर सांगतोय, 100% सांगतोय की 17,471चा जरी GR आलेला असेल तरी या संख्यांमध्ये, या पदसंख्यांमध्ये वाढ होईल. कारण मिळालेल्या माहितीनुसार खूप सारे जिल्हे पुन्हा शिल्लक आहेत, त्या जिल्ह्यामध्ये रिक्त स्थानांची पूर्तता किती करायची आहे हे आकडेवारी अजूनपर्यंत यांना मिळालेली नाही. त्यामुळे तात्पुरती त्यांनी काहीतरी आकडा जो द्यायचा होता 17,471 दिलेला आहे, पण यामध्ये 100% वाढ होईल, जवळपास 24 ते 25 हजारापर्यंत ही भरती जाणार आहे, राईट. तर हे तर एका माहितीसाठी सांगितलंय मी, आपल्याला महत्त्वाचे डिस्कस करायचे आहे विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे प्रश्न की काय काय प्रश्न. चला येऊया आता सरळ प्रश्नांवर.
चला नंबर 1, क्वेश्चन नंबर 1 बघा काय बोलतंय, परीक्षा ऑनलाईन होणार की ऑफलाईन? आता विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे बरं का, की ऑनलाईन होणार की ऑफलाईन, कारण त्या GR मध्ये असं स्पष्टपणे दिलेलं आहे की जर TCS किंवा IBPS ही कंपन्यांकडे, या कंपन्यांकडे जर याचं नियोजन गेलं तर ती परीक्षा तर डेफिनेटली ऑनलाईनच होणार आहे. पण त्यांनी हे सुद्धा स्पष्टपणे मेन्शन केलेलं नाही की त्यांच्याकडेच जाईल. तर पोलीस निरीक्षक किंवा कमिटीमध्ये असा प्रस्ताव मांडण्यात येईल की परीक्षा ऑफलाईन घ्यायला पाहिजे तर ऑफलाईन सुद्धा होऊ शकते. तर ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल हे सध्या तरी निश्चित नाही आहे बरं का, सध्या तरी निश्चित नाही. पण मला असं वाटतं की ऑनलाईन व्हायला नको, ऑनलाईन व्हायला नको, कारण आपले जे लेकरं आहेत, लेकरं म्हणजे आपले विद्यार्थी किंवा आपले उमेदवार जे आहेत पोलीस भरतीची तयारी करतात, त्यांच्यापैकी भरपूर विद्यार्थ्यांना कम्प्युटरचं नॉलेज खूप जास्त नसतं बरं का. आणि जर खूप विद्यार्थ्यांना असं होतं पहिल्यांदा ऑनलाईन पेपर ज्यावेळेस विद्यार्थी देतो त्यावेळेस तो घामाघूम होऊन जातो किंवा त्याला कळत नाही की नेक्स्ट पेजला कसं शिफ्ट करावं किंवा आन्सरला राखीव म्हणजे उत्तर जे आपण दिलेले नाही आहेत, एखादे प्रश्न अटेम्प्ट केलेले नाही आहेत त्याला राखीव कसं करून ठेवायचं, स्टँड बाय कसं करायचं. खूप विद्यार्थ्यांना पोलीस भरती बरं का, मी पोलीस भरतीबद्दल बोलतोय की ही जाहिरात जी आहे ती पोलीस भरतीशी रिलेटेड आहे. आणि जर पोलीस भरतीची परीक्षा जर ऑनलाईन होत असेल तर भरपूर विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेचं नॉलेज नसतं, स्पेशली पोलीस भरती देणाऱ्या. कारण यापूर्वी जितक्याही परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्व ऑफलाईन OMR शीटवर झालेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही परीक्षा तर ऑनलाईन व्हायला नको, कारण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना इतकं मीन्स त्याबद्दल तितकी माहिती नाही. तर ती परीक्षा काय व्हायला पाहिजे, ती ऑफलाईनच व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं की परीक्षा कशी व्हायला पाहिजे, ऑनलाईन की ऑफलाईन, हे तुम्ही मेन्शन करा बरं का तुमच्या कमेंट सेक्शनमधून. मध्ये काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की सर ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो डझंट मॅटर, जो मुलगा अभ्यास करेल तो लागेल. हे सुद्धा त्यांचं बरोबर आहे, जो मुलगा अभ्यास करेल तो लागेल, पण फरक असा पडेल की जो मुलगा खूप चांगला अभ्यास करतोय पण त्याला कम्प्युटरचं किंवा ऑनलाईनचं नॉलेजच नाही तितकं की परीक्षा देताना त्या ऑनलाईन पद्धतीचा वापर कसा करायचा. तर समजा तो 100 पैकी 90 गुणाची त्याची तयारी असेल तर तो मागे येईल थोडा, 7-8 प्रश्न 8-10 प्रश्न त्याचे सुटून जातील त्यामध्ये, कारण त्याला व्यवस्थित पद्धतीने कम्प्युटर हाताळता येणार नाही, राईट. त्यामुळे मला असं वाटतं की परीक्षा ऑफलाईनच असायला पाहिजे आणि यासाठी आपल्या शासनाने सुद्धा थोडा विचार करायला पाहिजे, राईट. हा तर झालाय पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न बघा काय तयार होतो, कारण हा ऑफलाईन किंवा ऑनलाईनचा प्रश्न मला खूप विद्यार्थ्यांनी फोन करून मला सांगितलं आहे की सर जर ऑनलाईन परीक्षा होत असेल तर आम्हाला <laughs> कम्प्युटरबद्दल विशेष नॉलेज नाही आहे, तर आमची तर फजिती होईल. होईलच, डेफिनेटली होईल. ज्यांना नाही माहिती त्यांची फजिती होणार आहे, कितीही चांगला अभ्यास असला तरी. नंबर 2, परीक्षा कोण घेणार? हा सुद्धा प्रश्न मला मेसेजवर आलेला आहे किंवा फोनवर आलेला आहे. कोण, एक TCS IBPS घेणार <clears throat> किंवा की MPSC आयोग घेणार? लक्षात घ्या, जर परीक्षा ऑनलाईन होत असेल तर ती TCS किंवा IBPS घेईल, आणि परीक्षा जर ऑफलाईन होत असेल तर महाराष्ट्र शासनाशी रिलेटेड MPSC आयोग ही परीक्षा घेईल. पण जर ऑनलाईन होत असेल आणि TCS IBPS यांच्याकडे जर गेलं तर तुमचा सत्यानाश झाला म्हणून समजा, बरं का. का सत्यानाश? कारण TCS IBPS ची फीस एकतर 1000 रुपये किंवा 900 रुपये असतं, म्हणजे लूटच मग त्यांनी काढून ठेवली आहे. सरळ सेवेच्या अंतर्गत तुम्ही जितके फॉर्म भरले असाल तुम्हाला हीच चालान किंवा हेच शुल्क भरावे लागले असणार. त्याशिवाय सर्वात मोठा TCS आणि IBPS मध्ये सत्यानाश होणारा सर्वात मोठा घटक कोणता, तर हे जितके पण पेपर फुटीचे प्रकरण आता तुमच्या समोर आले, जसं तलाठी, जलसंपदा, वनरक्षक आणि इतरही आरोग्य विभागाचे जितकेही पेपर फुटीचे प्रकरण किंवा पेपरबाजी वगैरे झाली, तर हे TCS आणि IBPS मध्ये पेपर फुटीचे प्रकरण भरपूर जास्त बघण्यात आलेले आहेत. त्यामुळे एखादा अभ्यास करणारा चांगला विद्यार्थी जर असेल, विद्यार्थी जो चांगले गुण घेऊ शकतो, पण जर TCS IBPS या प्रायव्हेट कंपन्यामार्फत जर कोणी 5 लाख, 10 लाख, 15 लाख, 20 लाख असे देऊन जर आपली स्वतःची जागा जर फिक्स करत असतील तर त्यामध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं डेफिनेटली नुकसान आहे. त्यामुळे तुम्ही या TCS IBPS ला तर विरोध करायलाच पाहिजे. हा TCS आणि IBPS यांनी परीक्षा घ्यायला नकोच. हे शासनाच्या समोर तुम्हाला हे पटवून सांगणे आहे की आम्हाला नको TCS नको, IBPS नको, आम्हाला ऑफलाईन परीक्षा पाहिजे आणि ऑफलाईन परीक्षा घेणारी महाराष्ट्र शी रिलेटेड MPSC आयोगाकडे पेपर द्या, जेणेकरून एका दिवसामध्येच पेपर सर्व पूर्ण करता येतात. TCS IBPS जर घेत असेल तर तो वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर घेईल आणि मग त्यानंतर पुन्हा ते नॉर्मलायझेशनवाली पद्धती ते अवलंब करण्याचा प्रयत्न ते करतील, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना मागच्या तलाठी किंवा तलाठीमध्ये जो प्रकार घडला आहे तो पुन्हा बघण्यास मिळू शकतो. त्यामुळे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा न होता एकाच शिफ्टमध्ये MPSC आयोगाकडे द्या. कितीही उमेदवार असतील एकाच दिवशी ते सर्वच्या सर्व ऑफलाईन पेपर ते संपवून घेतात. त्यामुळे परीक्षा ही एकतर ऑफलाईन व्हायला पाहिजे आणि ती MPSC आयोगाकडे यायला पाहिजे, TCS किंवा IBPS कडे नाही. आणि पुन्हा एक सजेस्ट करतोय बरं का, जरी शासनाने TCS आणि IBPS या आयोगाकडे जर समजा परीक्षा दिली असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरणे भाग आहे बरं का, लक्षात घ्या मित्रांनो. TCS IBPS यांच्याकडे जर परीक्षा गेली असेल तर घोटाळे पुन्हा होणार आहेतच, डेफिनेटली होणार आहेत. आणि ते घोटाळे होऊ नये म्हणून तुम्हाला शासनाकडे धाव घेणे किंवा त्यांना प्रश्न विचारणे आहेत किंवा यांच्याकडून तर परीक्षा घेणे नाहीच आहे हे त्यांना पटवून देणे. तर अशी अपेक्षा करतोय की या TCS IBPS या दलिंदर कंपन्यांना हे नियोजन मिळायला नको. तुम्हाला काय वाटतं की कुणाकडे यायला पाहिजे, MPSC आयोगाकडे यायला पाहिजे की TCS IBPS कडे यायला पाहिजे? याबद्दलही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा बरं का, मी तुमच्या उत्तराची वाट बघेल. चला नंबर नेक्स्ट वर येऊया.
बरं, यामध्ये पुन्हा हे पैसेही खूप जास्त घेतात ना राव, गोरगरीब विद्यार्थ्यांना लुटण्याचंच काम आहे ना. आणि काही काही तर असे होईल की काही काही विद्यार्थी तर एकच जागेवर नाही तर 5-5, 6-6 जागेवर फॉर्म टाकतील, म्हणजे 5-6 हजार तर निवड देणेच आहे. त्याशिवाय MPSC आयोग त्यांची फीस मात्र थोडी कमी असेल. चला नेक्स्ट बघूया. नंबर 3, आचारसंहिताबद्दल काय. आता काही विद्यार्थ्यांनी मला प्रश्न केला की सर आता आचारसंहिता पडणार आहे तर काय भरती होणार की नाही होणार? तर तुम्हाला स्पष्ट सांगताय, आचारसंहिता ही जी आहे ती फेब्रुवारीच्या लास्ट मंथमध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये, हा जो फेब्रुवारी सुरू झालेला आहे त्याच्या शेवटच्या आठवड्यापासून आचारसंहिता ही सुरू होणार आहे, ही सुरू होणार आहे. तर त्यामुळे आता हा जो GR आलाय या GR ला जाहिरातमध्ये कन्वर्ट करणे, जाहिरातमध्ये कन्वर्ट करणे म्हणजे आजची 2 तारीख म्हणजे 3 आठवडे आहेत, म्हणजे जाहिरात या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी येऊ शकतो बरं का, जाहिरात आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी येईल. आणि मग जाहिरात आल्यानंतर फक्त फॉर्म फिलअप केल्या जातील आणि जी भरती होईल ती निवडणुकाच्या नंतर, म्हणजे ग्राउंड किंवा लेखी परीक्षा जी होईल ती निवडणुका संपल्यानंतरच होईल. तर आचारसंहिता लक्षात घ्या, फेब्रुवारीच्या लास्ट महिन्यापासून, लास्ट वीकपासून सुरू होणार आहे. तारीख निश्चित सांगता येणार नाही, 25-26 वगैरे तारीख असू शकते. त्यानंतर नंबर 4, जाहिरात कधी येणार. आता सांगितलंय तुम्हाला की फेब्रुवारीच्या शेवटच्या वीकमध्ये, शेवटचा लास्ट वीक बरं का, not month, last वीकमध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये आचारसंहिता सुरू होईल. आणि आचारसंहिता सुरू होण्याच्या पूर्वी, या आचारसंहिता सुरू होण्याच्या पूर्वी तुम्हाला जाहिरात बघायला मिळेल, डेफिनेटली मिळेल. म्हणजे शक्यतो असं सांगू शकतो की 15 तारीख ते 20 तारखेच्या दरम्यान जाहिरात येण्याची पुरेपूर शक्यता आहे, लक्षात घ्या. त्यानंतर नंबर 5, क्वेश्चन नंबर 5 काय बोलताय, भरती कधीपर्यंत होणार, भरती कधीपर्यंत होणार. आचारसंहिता सुरू होईल या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून. त्यानंतर एप्रिल मे हे दोन्ही महिने बरं का, एप्रिल टू मे हे दोन्ही महिने समजा बुक आहेत, कशासाठी, इलेक्शनसाठी. आणि इलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे लोकसभेचं इलेक्शन आहे, लोकसभेचं इलेक्शन आहे म्हणजे प्रधानमंत्री निवडून द्यायचा आहे. तर एप्रिल मे पर्यंत तर इलेक्शनच चालतील. मेच्या नंतर जून जुलै पर्यंत त्यांचे रिझल्ट येतील किंवा प्रधानमंत्री घोषित केल्या जाईल जुलै पर्यंत किंवा ऑगस्टही लागू शकतो. आणि जुलैच्या नंतर मग ही प्रोसेस सुरू होईल. किंवा हा जो प्रश्न आहे भरती कधीपर्यंत होणार, तर भरती ऑगस्ट महिन्यापर्यंत जाऊ शकतं.
ऑगस्ट महिन्यापर्यंत भरती लांबू शकतं. तुम्हाला ही जाहिरात आल्यानंतर 15 ते 20 तारखेच्या दरम्यान जाहिरात येईलच. तुम्हाला फक्त फॉर्म भरून घेतले जातील तुमचे, पण भरती नेमकी केव्हा होणार तर इलेक्शन संपल्यानंतर, आणि तोपर्यंत ऑगस्ट उगवेल बरं का, लक्षात घ्या. ही निवडणुकाची सर्व प्रोसेस संपतपर्यंत हे जे 2-3 महिने लागतील किंवा 3-4 महिने लागतील, ती प्रोसेस संपल्यानंतरच आचारसंहिता थांबेल आणि आचारसंहिता थांबल्यानंतरच भरतीची प्रोसेस पूर्ण करण्यात येईल. तर भरती केव्हा ऑगस्टपर्यंत जाऊ शकतं. विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत बरं का, मी तुमच्यासोबत चर्चा करतोय विद्यार्थ्यांचे प्रश्न. आता यामध्ये नंबर 6 बघा, काही विद्यार्थ्यांनी बोलले की सर यावेळेस परीक्षा आधी होणार की ग्राउंड आधी होणार? तर बी शुअर, लक्षात घ्या, ग्राउंडच आधी होणार आहे. मग ती परीक्षा ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, सर्वात आधी ग्राउंडच होईल तुम्हाला. आणि ग्राउंडमधून जे विद्यार्थी कमी होतील आणि जे सिलेक्ट होतील, जो काही रेशो दिलेला असेल 1:10 किंवा 1:15 रेशो असेल, हे हा सुद्धा सांगतोय, जितके विद्यार्थी असतील एका जागेच्या मागे त्यांच्यानुसार लेखी परीक्षा घेण्यात येईल, ग्राउंडच आधी घेण्यात येईल. कारण मागच्या वेळेस 2022ची जी 21-22ची जी भरती झाली होती त्यामध्ये लेखी परीक्षा आधी घेण्यात आली होती आणि मग ग्राउंड घेण्यात आला होता. तर खूप सारा गोंधळ म्हणजे पोलीस कर्मचाऱ्यांना खूप त्रास झाला होता त्याचा, त्यामुळे ते आता शक्यतो लेखी परीक्षा आधी घेणार नाही, ते ग्राउंडच आधी घेतील, कारण ग्राउंड आधी घेतल्यानंतर त्यांचा ताण थोडा कमी होतो. त्यानंतर नंबर 7 ला बघा, नंबर 7, एकापेक्षा जास्त अर्ज सादर करता येईल का? मला हा प्रश्न 3-4 विद्यार्थ्यांनी विचारला आहे बरं का, की सर एकापेक्षा जास्त अर्ज सादर करता येईल का? तर मी त्यांना सॅटिस्फाईड उत्तर देऊ शकलेलो नाही. त्याचं कारणही सांगतो. मागच्या ज्या 2 भरत्या झाल्या होत्या त्यामध्ये जाहिरातीमध्ये असं स्पष्टपणे मेन्शन केलेलं होतं की जो विद्यार्थी किंवा जो उमेदवार एक अर्जापेक्षा जास्त अर्ज सादर करत असेल तर, आणि असं आढळल्यास तर तो जर नियुक्त जरी होत असेल तर त्याची नियुक्ती रद्द करण्यात येईल. मागच्या दोन्ही भरत्या ज्या झाल्या त्यामध्ये स्पष्ट असा क्लॉज होता आणि आता जी जाहिरात येणार आहे त्यामध्ये सुद्धा हा क्लॉज असेल. पण असं आढळलं की मागच्या 2 भरत्यांमध्ये ज्यांनी फक्त त्या भीतीने की आपली निवड रद्द होऊ नये त्यांनी एक एकच फॉर्म टाकलेला आहे, त्या विद्यार्थ्यांचं मात्र खूप नुकसान झालेलं आहे. कारण त्यांना असं कळलं नंतर की ज्यांनी 10-10, 12-12 फॉर्म टाकलेले आहेत त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात ग्राउंड दिले, वेगवेगळ्या जिल्ह्यात परीक्षा दिल्या आणि त्यांची निवड सुद्धा झाली. आणि ज्यांनी फक्त एकच फॉर्म टाकला होता तो फक्त एकाच जागेवर ग्राउंड आणि एकाच जागेवर लेखी परीक्षा देऊ शकला, त्यामुळे तो निवडपासून वंचित राहिलेला आहे. तर मी असं तुम्हाला स्पष्टपणे सांगत नाही की एकच फॉर्म भरा किंवा एकपेक्षा जास्त फॉर्म भरा. मी काय बोलतोय, मला जे फोन आले मी त्यांना समाधानकारक उत्तर देऊ शकलेलो नाही. कारण जर मी त्यांना उत्तर दिलं असतं किंवा तुम्हाला पण सांगतोय, तुम्हाला पण जर मी बोलेल की मित्रांनो फक्त एकाच ठिकाणी फॉर्म भरायचा, बाकी ठिकाणी भरू नका, तर तुमचं कदाचित उत्तर असेल की सर हे तर मागच्या वेळेसही तुम्ही असं सांगितलं होतं किंवा आम्हाला असं कळवण्यात आलं होतं, त्यामुळे आमचं नुकसान झालं, बाकीच्यांनी 10-10 ठिकाणी फॉर्म भरले, त्यांचा मात्र फायदा झाला.
किंवा जर मी असं बोलेल की नाही तुम्ही मल्टिपल फॉर्म टाका, 10 ठिकाणी टाका, तर त्यापैकी पण काही विद्यार्थी मला असं बोलतील की सर तुम्ही बोलताय 10 ठिकाणी टाका फॉर्म आणि आम्ही 10 ठिकाणी फॉर्म टाकणार, पण आमची निवड झाल्यावर आमची निवड जर रद्द करण्यात आली तर त्याला जबाबदार तुम्ही असणार का? तर मी पुन्हा एकदा सांगतोय, मी या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर विद्यार्थ्यांना देऊ शकलेलो नाही आहे. <laughs> पुन्हा हे सांगतोय की तुम्हाला जर वाटत असेल की एकाच जिल्ह्यात फॉर्म किंवा एकच फॉर्म टाकायचा आहे तर एकच टाका, किंवा मल्टिपल फॉर्म टाकायचे असतील तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या रिस्कवर ते टाका, बरं का. कारण भरती झाल्यानंतर जर तुम्ही एकाच जिल्ह्यात टाकत असाल आणि तुम्हाला माहिती पडलं असेल की वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी खूप साऱ्या जिल्ह्यात टाकलेले आहेत, त्यांची निवड झाली, आमची निवड झालेली नाही, तर समोर <laughs> तुम्ही मला बोलायला नको. त्यासाठी मी सांगताय की हा निर्णय तुमचा आहे की एकच फॉर्म टाकायचा की अनेक टाकायचे. चला फायनली महत्वाचा प्रश्न की वय वाढवून मिळेल का? आता हा सुद्धा ज्यांचे जे एज बार झालेले आहेत बरं का, एज बार म्हणजे कसे की लॉकडाऊन पिरियडमध्ये मीन्स कोरोना संक्रमित पिरियडमध्ये ज्यांना वय वाढ करून दिली होती 31 डिसेंबरपर्यंत, 31 डिसेंबर 2023 पर्यंत ती मुदत संपलेली आहे, ती मुदत संपलेली आहे. आणि ही जी भरती आहे मी तुम्हाला ऑलरेडी बोलून ठेवलेलं आहे की हे 2022 ते 2023 ची भरती आहे बरं का. मी वर लिहिलेलं आहे महाराष्ट्र पोलीस भरती 2023, 2024 लिहिलेलं नाहीये. ही भरती कुठली आहे? 2023. आणि वयवाढ कुठपर्यंत होती तर वयवाढ 31 डिसेंबर 2023 पर्यंत होती, जी आता मुदत संपलेली आहे, मुदत संपलेली आहे. पण जर विचार केला की भरती तर होती 2023 ची आणि जी प्रदर्शित होत आहे 2024 ला आणि मुदत होती 31 डिसेंबर 2023 पर्यंतची, तर मी डेफिनेटली शुअर सांगतोय की जे एज बार झालेले आहेत त्यांचं वय वाढवून मिळेल. जोपर्यंत ही भरती संपत नाही, ॲटलिस्ट तोपर्यंत, जोपर्यंत ही भरती संपत नाही ही आलेली, तोपर्यंत त्यांना वय वाढ डेफिनेटली मिळेल. आणि तसंही शीतसत्र अधिवेशन नागपूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की ज्या विद्यार्थ्यांचं वय म्हणजे एज बार जे 31 डिसेंबर 2023 होत असतील त्यांचं आम्ही नुकसान होऊ देणार नाही. जर 31 डिसेंबरच्या आत जर जाहिरात आली तर खूपच छान, पण 31 डिसेंबरच्या नंतर जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये जर जाहिरात येत असेल तर त्या विद्यार्थ्यांना वय वाढवून देण्यात येईल, त्याची व्यवस्था आम्ही करू असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते बरं का. तुमच्या त्यावर एक व्हिडिओ सुद्धा मी तयार केला होता. त्यामुळे या विद्यार्थ्यांना घाबरण्याची गरज बिलकुल नाही आहे जे 31 डिसेंबर 2021 ला एज बार झालेले आहे. मी सांगतोय 100% तुम्हाला वय वाढवून मिळणार आहे जोपर्यंत ही भरती संपणार नाही, ॲटलिस्ट तोपर्यंत वय तुम्हाला वाढवून मिळणार आहे. म्हणजे तुम्ही एज बार जरी झाले असाल तरी तुम्हाला फॉर्म अर्ज दाखल करता येईल.
राईट. तर असे वेगवेगळे प्रश्न, अजून याशिवाय पण इतर प्रश्न विचारले मला विद्यार्थ्यांनी, पण महत्त्वाचे हे जे 8 प्रश्न होते हे मला तुम्हाला सांगणे होते की तुमच्याही मनात जर हे प्रश्न असतील तर याची उत्तरे तुम्हाला मिळायला पाहिजे. एक फक्त चर्चासत्र, मला फक्त तुमच्यासोबत संवाद साधायचा होता की हे जे प्रश्न जर तुमच्या डोक्यात इथे फिरत असतील तर त्याची उत्तरे तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. जेणेकरून विद्यार्थ्यांनी मला बोलले होते की सर करा यावर व्हिडिओ तयार, आम्हालाही थोडं गाईडलाईन द्या, काय होऊ शकतं किंवा काय होऊ शकत. तर असे प्रश्न आपण डिस्कस केले. आणि सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, 17,741 या ज्या जागा तुम्हाला दिसत आहेत ना, या जागा दिसत आहेत, या तितक्याच राहणार नाही. मी सांगतोय याच्यामध्ये वाढ होईल, कमीत कमी 24,000 ते 25,000 येईल बरं का. ज्यावेळेस वाढ होईल ना त्यावेळेस कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करा की सर तुम्ही खरं बोलत होते, किंवा नाही झाली ना वाढ तर कमेंटमध्ये पुन्हा मेन्शन करा की सर तुम्ही तर बोलले होते की वाढ होईल, पण मी 100% सांगतोय 17,741 जागा राहणार नाही, त्याच्यामध्ये डेफिनेटली वाढ होईल. तर मित्रांनो भरतीची तयारी बिलकुल सुरू ठेवा बरं का. तुमचं ग्राउंड तर सुरू आहेच, लेखीची पण तयारी पूर्ण जोरात सुरू ठेवा. म्हणजे समोर मीन्स कधी पण येऊ, 2 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर, 8 महिन्यानंतर किंवा एका वर्षानंतर कधी पण लेखी किंवा ग्राउंड तुमचा जर होत असेल तर तुमची तयारी पूर्ण असायला पाहिजे. सोडू नका, बिलकुल सोडू नका. त्याशिवाय जर काही इतर प्रश्न तुम्हाला पुन्हा पडत असतील, इतर काही प्रश्न पुन्हा येत असतील तर तुम्हाला या नंबरवर तुम्हाला मला व्हॉट्सअपवर मेसेज करता येईल, 9552028988 या नंबरवर तुम्हाला मला व्हॉट्सअप करता येईल. कॉल करू नका बरं का, तुम्ही व्हॉट्सअपवर तुमचा मेसेज टाकता येईल बरं. नंबर सेव्ह करून ठेवायचा असेल तर विशाल सर म्हणून तुम्हाला सेव्ह करून ठेवता येईल. या 8 प्रश्नाच्या व्यतिरिक्त पुन्हा तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला मेसेज करा, कारण जास्तीत जास्त मी लेक्चरमध्ये बिझी असतो, त्यामुळे फोन कॉल मी रिसीव्ह करत नाही आणि अननोन कॉल जर असले तर मी त्यांना कॉल बॅक करत नाही बरं का. त्यामुळे तुम्ही तुमचं नाव टाका व्हॉट्सअपवर आणि तुमचा जो प्रश्न असेल तुम्हाला या नंबरवर मला पाठवता येईल. तुमचं समाधानकारक उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल, राईट. तर आपण हा जो चर्चासत्र बघितला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना हे वरचे प्रश्न पडले असतील, जर तुमचं पुन्हा सोल्युशन किंवा सॅटिस्फॅक्शन झालेलं नसेल तर पुन्हा समोर एखादा व्हिडिओ मी पुन्हा तयार करेल, यावर थोडेसे वेगळे प्रश्न घेऊ बरं का. तर I think की तुम्हाला हे या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतीलच, राईट. तुमच्यापैकी जितकेही माझा व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांचं सिलेक्शन यावर्षी व्हायला पाहिजे असं मनापासून माझ्या शुभेच्छा तुम्हाला नेहमीच राहतील बरं का. या भरतीमध्ये तरी एक सीट तुम्हाला मिळायला पाहिजे किंवा याशिवाय इतरही ज्या परीक्षा ज्या तुम्ही दिल्या असणार किंवा देणार आहात जसं जलसंपदा दिली असेल, वनरक्षक दिली असेल किंवा इतरही समोर ज्या देणार आहात त्यामध्ये कुठेतरी 2024 संपण्याच्या पूर्वी तुम्हाला एक कुठेतरी पोस्ट मिळायला पाहिजे. या सदिच्छा माझ्या नेहमी तुमच्यासोबत राहतील, राईट. तुमच्यापैकी जर कोणी पहिल्यांदा आमच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघत असेल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका, किंवा तुम्हाला हा व्हिडिओ खरंच कामाचा किंवा आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि पुन्हा कमेंट्स करा बरं का. मी तुमच्या उत्तरांची वाट बघणार आहे. तुम्हाला जे सुटेबल वाटतं, मी तुम्हाला 8 प्रश्न दिले आहेत, यापैकी कोणत्या प्रश्नावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये डेफिनेटली मेन्शन करा, राईट. तर तात्पुरता मग मी आता इथेच तुमची रजा घेतोय. मी पुन्हा एखादा नवीन अपडेटेड व्हिडिओ घेऊन तुम्हाला नक्कीच लवकरच भेट करेन. Till then all of you, thank you so much, thank you.